नमस्कार, आपण पाहत आहात SBN Marathi आणि मी वैष्णवी जाधव. एक नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. सांगली 9 कोटी पोलीस दरोडा प्रकरणातील पोलीस अधिकारी व कर्मचारी अद्यापही फरारच. आरोपी पोलिसांच्या हाती लागत नसल्याने नागरिकातून उलटसुलट चर्चा. माझ्या वडिलांसाठी केलेल्या मदतीची जाहीर वाच्यता करून राजू शेट्टींनी सामाजिक संकेत पायदळी तुडवले. त्यांनी केलेली 2.5 लाख रुपयांची मदत सदाभाऊंनी परत केल्याची पैशाची पावती SBNच्या हाती. पावसाचे आगार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शिराळा चांदोली धरण परिसर व वारणा नदी पात्र पावसाच्या सुरुवातीलाच पडले कोरडे, शेतकरी चिंताग्रस्त. तूर खरेदीच्या मुद्द्यावर चंद्रपुरात शिवसेना आक्रमक. आमदार बाळू धानोरकर यांनी आंदोलनावेळी महामार्गावरच केले मुंडन. आणि पालखी मार्गात अडथळा आणल्याप्रकरणी संभाजी भिडे गुरुजी आणि कार्यकर्त्यांवर पुणे पोलिसात गुन्हा दाखल.